व्हिडिओ नंबर 140. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय आहे ऊर्जा आणि पोषणासाठी उपयुक्त पेय पदार्थ. काय ते बघूया. आपल्यासाठी रोज पुरेशा प्रमाणात पेय पदार्थ घेणे आवश्यक असते, ज्यामधून पोषण आणि ऊर्जा दोन्ही मिळू शकेल. असे पेय पदार्थ. तशी बाजारात अनेक प्रकारची एनर्जी ड्रिंक्स आहेत, पण आपण हे पदार्थ घरीही बनवू शकतो. काय ते बघूया. पाणी. शरीरातून विषारी पदार्थ बाहेर करण्यासाठी पाण्यापेक्षा उत्तम काहीही नाही. पाण्यामुळेच किडनी विषारी घटक बाहेर काढण्याचे काम योग्य प्रकारे करू शकते. आपण पाणी साधे, थंड, कोमट कसेही पिऊ शकतो. Very good. शहाळे. शहाळ्यातील पाण्यामुळे शरीरातील त्वरित ऊर्जा, गारवा आणि ताजेपणा मिळतो. शहाळ्यातील पाण्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा, गारवा आणि ताजेपणा मिळतो. त्याचे पौष्टिक घटक पोटॅशियम आणि सोडियम हे मॅग्नेशियम शरीरात पाण्याची कमतरता कमी होऊ देत नाही. सकाळी शहाळ्याचे पाणी प्यायल्यामुळे शरीराला अनेक पौष्टिक घटक मिळतात. कोणत्याही प्रकारच्या इन्फेक्शनमध्ये आराम मिळतो. Very good. लिव्हरच्या रोगामध्ये शहाळ्याच्या पाण्यात लिंबू पिळून घेऊ शकता. फार छान. आले आणि लिंबाचा चहा बघूया मित्रांनो. आले आणि लिंबाचे मिश्रण आरोग्याला अनेक प्रकारे फायदे देते. हे प्यायल्यामुळे त्वरित ऊर्जा मिळते व तणावही कमी होतो. आल्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते. या चहामुळे इम्युनिटीही वाढते आणि जखमाही लवकर भरतात. गरम वा थंड असा कोणताही प्रकारे हा चहा पिऊ शकता. छान. याशिवाय आपण कधी कधी दुधाच्या चहाऐवजी ग्रीन टी आणि स्नॅक कॉफी, ब्लॅक कॉफी पिऊ शकता. Very good. भाज्यांचा रस. ताज्या भाज्यांमध्ये अनेक प्रकारची पोषक तत्वे आढळतात, जी शरीराला ताकद देतात. ज्यांना भूक कमी लागत असेल वा ज्यांचे पचनतंत्र कमकुवत असेल, त्यांनी कच्च्या व उकडलेल्या भाज्यांचा रस मिश्रित प्यायला हवा.
मोसमी भाज्या थोड्या थोड्या घेऊन ग्राइंडरमध्ये त्यांचा रस काढून घ्यावा. नंतर यात काळे मीठ व लिंबाचा रस मिसळून प्यावे. एक ग्लास व्हेजिटेबल ज्यूसमध्ये प्रोटीनही उत्तम प्रमाणात असतात. मित्रांनो, एक छोटीशी रेसिपी सांगतो, बघूया. चवदार उडीद डाळ. चवदार उडीद डाळीची भाजी कशी करायची ते आपण 1-2 मिनिटात बघूया. साहित्य: बिगर छिलका उडीद डाळ 1 कप, बारीक चिरलेले कांदे 2, हिरव्या मिरच्या चवीनुसार, लवंगा 6, आले 1 तुकडा, धने पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा, तेल 2 चमचे आणि मीठ चवीनुसार, पाणी गरजेनुसार. फोडणीसाठी तेल 1 चमचा, बारीक चिरलेला कांदा 1, जिरे 1 चमचा, चिरलेला लसूण 2 पाकळ्या, सजावटीसाठी किसलेले आले. कृती कशी आहे ती बघूया. उडीद डाळ व्यवस्थित धुवून रात्रभर पाण्यात भिजवा. दुसऱ्या दिवशी ती व्यवस्थित धुवा. पॅनमध्ये तेल तापवून डाळ 3 मिनिटे परतून घ्या. आता पॅनमध्ये थोडेसे मीठ आणि कोमट पाणी टाका. डाळ मऊ होईपर्यंत शिजवा. डाळ गाळ होणार नाही याची दक्षता घ्या. गॅस बंद करा. आता आले, लसूण आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट तयार करा. एका कढईत उरलेले तेल गरम करून कांदा सोनेरी होईपर्यंत परता. आले, लसूण, मिरचीची पेस्ट टाका आणि व्यवस्थित परता. मसाल्याची पावडर टाकून व्यवस्थित मिसळा. आता कढईत शिजलेली डाळ टाका. मीठ ॲडजस्ट करून घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करा. एका छोट्या पॅनमध्ये फोडणीसाठी तेल गरम करा व त्यात जिरे टाका. जेव्हा जिरे शिजू लागेल तेव्हा त्यात फोडणीचे इतर साहित्य टाका. कांदा सोनेरी होईपर्यंत शिजवा आणि गॅस बंद करा.
ती तयार डाळीत मिसळा आणि भाकरी वा चटणीबरोबर सर्व करा. वा वा वा, हा हा, काय भाजी आहे बघा. चवदार उडीद डाळीची भाजी ही अशी आहे आणि चविष्ट लागते, पौष्टिक असते. आणि असे मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या, त्या हिशोबाने माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.